आमदार अभिजित पाटील यांच्या म्हाडा मतदारसंघातील सीना दारफळ व निमगाव म्हाडा येथे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज पूर परिस्थितीची पाहणी केली. म्हाडा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी या सर्व पूर परिस्थितीची व नुकसानाची माहिती मुख्यमंत्री यांना दिली. सरसकट पंचनामे करून शेतकरी तसेच दुकानदार, व्यापारी व अनेक शेतकऱ्यांची त्यांना तत्काळ खरगोश मदत मिळावी अशी मागणी यावेळी आमदार अभिजित पाटील यांनी केली. यावेळी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, म्हाडा विद्यमान आमदार अभिजित पाटील, माजी आमदार राम सातपुते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या दौऱ्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी व व्यावसायिकांसाठी काय मागणी केली याची माहिती आमदार अभिजित पाटील यांनी दिली. बघा त्यांची प्रतिक्रिया.
काल आपण बघितलं की गेल्या तीन दिवसापासून इतकी भयान परिस्थिती होती आणि याची त्या ठिकाणी मागणी केली. काल आपल्या समोरच पालकमंत्री महोदयांना बोललो, पालकमंत्र्यांनी दौरा केला, मुख्यमंत्री महोदयांना त्या फोनवरती बोललो आणि त्यांनी येणं आवश्यक आहे आणि त्यांनी देखील दौरा केला. या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील जे विस्थापित झालेत लोक, पूरग्रस्त आहेत, पाणी अतिवृष्टी आहे, त्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय, पालकमंत्री आणि अजितदादांनी देखील दौरा केला. यामुळे दिलासा मिळतोय की त्या ठिकाणी आधार येतोय की काही ना काहीतरी आपल्याला मदत मिळणार आहे आणि शाश्वत एक आधाराची भूमिका आज झाली. आणि मग आज त्या ठिकाणी निमगाव असेल, वडशिंग असेल, दारफळ असेल, या तीन गावाचा दौरा करून मुख्यमंत्री महोदय पुढच्या त्या प्रवासाला गेलेत आणि त्यांनी आज आपल्या सगळ्याला जी घरं पडलीत, घरात पाणी गेलंय, त्याचा संसार उद्ध्वस्त झालाय, दुकानाचे आहेत, अशांना देखील शेतकऱ्यांना, जनावरांचा सगळ्या बाबतीत मदत करण्याचे त्या ठिकाणी काही निकष बदलू, एनडीआरएफच्या ह्याच्यातून काही मदत करू, त्याला लागणारे निकष देऊ, निकष नाही असेल तर शिथिल करून त्या ठिकाणी सर्व परीनं मदत करण्याचं आश्वासन आज या ठिकाणी दिल्यामुळं आज शेतकऱ्याला आणि सामान्य लोकाला, नागरिकाला त्या ठिकाणी आधार आल्यासारखं वाटतंय.
रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झाले काय आपले दारफळमध्ये काल अडकले होते.
आता आता तीन दिवस झालं रेस्क्यू सुरू आहे. आज देखील वाकावमध्ये, राहुल नगरमध्ये आणि दारफळ असेल, केवड असेल, इथलं रेस्क्यू सुरू आहे. आज देखील एनडीआरएफ रात्री मिलिटरी आली आहे, हेलिकॉप्टरने देखील त्या ठिकाणी काल एअरलिफ्ट झालंय. आज जिथे जिथे अडकले तिथं आम्ही काम करतोय, त्या त्या लोकांना पाणी पोहोचवणे, अन्नधान्याचे पॅकेट पोहोचवणे आणि आता त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं काम करतोय. आपल्या सगळ्याच्या माध्यमातून एक आव्हान देखील करतोय की आता पाऊस कमी झालाय आणि म्हणून त्या ठिकाणी विसर्ग कमी झालाय सत्त्याण्णव हजारावर, आता तो नव्वद हजारावर येईल. परंतु उद्यापासून त्या ठिकाणी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस या दिवसामध्ये अतिवृष्टी पुन्हा पडणार असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे जी लोक आता बाहेर आलेत त्यांनी परत घरात जाऊ नये, थोडे दिवस त्या ठिकाणी वाट बघावी. परत एकदा वर जर पाऊस झाला आणि परत जर पाणी आलं तर ते खूप मोठं येण्याची शक्यता त्या ठिकाणी हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळं परवा देखील पाऊ पाणी आल्यानंतर आम्ही आव्हान केलं होतं, परंतु लोक तिथंच राहिली आणि त्या ठिकाणी अडकली. तर मी आज आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आवाहन करतो की सगळ्यांनी ही पुन्हा घरात न जाता काळजी घ्यावी आणि माझं त्या ठिकाणी पुढच्या एकाही नागरिकाला त्या ठिकाणी अडचण संकट जीवावर बेतू नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी.